आज आपल्या वडगाव पांढरीमध्ये विविध विकास कामांच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं आपल्या तालुक्याचे लोकप्रिय युवा आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब यांचं आगमन आपल्या गावामध्ये झालेलं आहे. मी वडगावकर ग्रामस्थांच्या वतीनं बेनके साहेबांचं टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी आपण स्वागत करूया. आज राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि या देशाचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती आहे. त्यांच्याही स्मृतीला मी विनम्र अभिवादन या ठिकाणी करतो. कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित आदरणीय अतुल शेठ, आपल्या गावच्या सरपंच उल्काताई पाचपुते, ग्रामपंचायती त्यांचे सर्व सहकारी उपसरपंच संजयराव खेडकर, सचिन निलख, आपले माजी सरपंच रामदास शेठ पवार, त्याचबरोबर ग्रामपंचायतचे असणारे सर्व आजी माजी सर्व पदाधिकारी, सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, माझ्या अगोदरच्या भाषणामध्ये उल्काताईंनी आणि संजयरावनी आपल्या गावामध्ये जेवढी काही विकास कामे गेल्या 5 वर्षामध्ये झाली त्या सगळ्या कामांचा इथं व्यवस्थितपणे मांडणी केलेली आहे. त्याचबरोबर या तालुक्याला 21व्या शतकाकडं सामोरं जात असताना एक तालुक्याच्या विकासाचं स्वप्न जे अतुल शेठनी पाहिलेलं आहे आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी कोणते कोणते प्रकल्प आपल्या तालुक्यामध्ये आले पाहिजेत, ते प्रकल्प आणण्यासाठी त्यांनी केलेली धावपळ, त्यांनी केलेले प्रयत्न आणि त्या प्रयत्नांना आलेलं यश याचा देखील संजयराव तुम्ही आपल्या भाषणामध्ये निश्चितपणे उल्लेख केलेला आहे. मला आपल्याला या निमित्तानं एवढंच सांगायचं आहे की अतुल शेठ बेनके साहेबांच्या माध्यमातून गेल्या 5 वर्षामध्ये आपल्या वडगाव पांढरी गावामध्ये किती रुपयाची कामं झाली हे तर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, कोणती कोणती कामं झाली हे सुद्धा माहीत आहे. पण मला सांगायला अभिमान वाटतो की आमदार साहेबांच्या माध्यमातून आपल्या तालुक्यामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये 3300 कोटीपेक्षा अधिक विकास कामं तालुक्यामध्ये आणण्याचं काम अतुल शेठ बेनके साहेबांनी 5 वर्षामध्ये केलेलं आहे. या कामामध्ये त्यांना आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार, आपले सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांचं मोलाचं सहकार्य आणि मार्गदर्शन त्या ठिकाणी लाभलं. जे काम अतुल शेठ दादांकडे घेऊन गेले आणि दादांकडे हट्ट केला, ते कुठलंही असं काम नाही की दादांनी अतुल शेठला ते काम दिलं नाही. ज्या ज्या कामांची मागणी केली, अजूनही बरेचसे आदेश त्या ठिकाणी येत आहेत. काल पण आपल्या आदिवासी भागामध्ये मदत आणि पुनर्वसन विभागाच्या मार्फत जवळपास 53 कोटी रुपयाच्या कामांना त्या ठिकाणी मंजुरी मिळाली. अजूनही अनेक ऑर्डर त्या ठिकाणी येणार आहेत. अतुल शेठ एवढा मोठा निधी आणि जी कामं केवळ आणि केवळ आपल्या तालुक्याच्या हद्दीमध्ये झालेली आहे त्याच कामांचं हा आकडा त्या ठिकाणी मी आपल्याला सांगितलेला आहे. अतुल शेठच्या माध्यमातून खरं तर अनेक कामं त्यांनी केली, पण आपल्या 14 गावांच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं काम रवी या ठिकाणी झालेलं आहे की जुन्नरपासून विघ्नहर कारखाना, येडगाव, 14 नंबर, रगतवाडी, भोरवाडी, सुलतानपूर, शिरवलीतर्फे आळे, निमगाव सावा, औरंगपुराडी, पारगाव हा जवळपास 38 किलोमीटर लांबीच्या रस्त्यासाठी 350 कोटी रुपये एका गावामध्ये देणारा आमदार जर कोण असेल ते आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून जी जी कामं आपण आमदार साहेबांकडे मागितली ती सगळी कामं देण्याचा त्यांनी त्या ठिकाणी मनापासून आणि प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. आता विधानसभेची निवडणूक पुण्यामध्ये येऊन ठेपलेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं आहे की उद्याच्या भविष्य कालावधीमध्ये जुन्नर विधानसभेची राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार हे अतुल शेठ बेनके साहेब त्या ठिकाणी असणार आहे. राष्ट्रवादीमध्ये तिकिटासाठी कुठलीही स्पर्धा नाही, दुसरं कोणी इच्छुक नाही, एकमेव अतुल शेठचीच उमेदवारी त्या ठिकाणी मी अध्यक्ष म्हणून आज या ठिकाणी मी काल परवा पण त्या ठिकाणी सांगितलं की ज्यावेळेला जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष असतील किंवा प्रदेशचे अध्यक्ष असतील यांच्याबरोबर ज्यावेळेला आमच्या मीटिंगा होतात, बैठका होतात, त्या बैठकीमध्ये मी केलेली मागणी आणि त्यांच्याकडून त्या मागणीला मिळालेला योग्य प्रतिसाद त्या माध्यमातून अतुल शेठ आपले पुढचे उमेदवार त्या ठिकाणी असणार आहेत. आणि म्हणून वडगावकरांची ही जबाबदारी आहे. जर गेल्या 5 वर्षामध्ये अतुल शेठनी आपल्या गावासाठी भरभरून निधी या ठिकाणी दिलेला आहे. सचिननी ज्या गोष्टींचा उल्लेख केला की या ग्राम सचिवालयाच्या उद्घाटनाला सुद्धा अतुल शेठ आले होते आणि त्याच्यानंतर 3-4 वेळा इथं कार्यक्रमाच्या निमित्तानं आले. ज्या ज्या कार्यक्रमाला तुम्ही त्यांना बोलवलं ते कार्यक्रमात आपल्या उपस्थित राहिले. आपल्या विकास निधी पण त्यांनी मोठ्या प्रमाणावरती दिलेला आहे. पिण्याचं पाण्याचं नियोजन असेल, शेतीच्या पाण्याचं नियोजन असेल किंवा विजेचं त्या ठिकाणी नियोजन असेल, हे अतिशय चांगल्या पद्धतीनं करण्यामध्ये अतुल शेठ निश्चितपणे यशस्वी झालेले आहे. आणि म्हणून वडगावकरांना माझी या निमित्ताने विनंती राहील की उद्याच्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं अतुल शेठने आपल्याला विकास कामांसाठी निधी दिलेला आहे त्याच पेटीमध्ये अतुल शेठला त्या ठिकाणी आपण भरभरून मतदान करावं अशी माझी कळकळीची विनंती मी वडगावकर ग्रामस्थांना त्या ठिकाणी करतो. स्वर्गीय हरकुशेठ लांडगेंची या ठिकाणी मला आठवण आल्याशिवाय राहत नाही. हरकुशेठ नेहमी सांगायचे की आदुलीनं द्यायचं आणि पोत्याने घ्यायचं. आता माझं उलटं म्हणणं असं आहे की अतुल शेठनी तुम्हाला पोत्याने दिलेलं आहे, आता फक्त एक मत त्यांना त्या ठिकाणी आपल्याला त्या रूपात त्याची परतफेड करायची आणि ते काम तुम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन त्या ठिकाणी करावं एवढी कळकळीची विनंती या ठिकाणी मी आपल्याला करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं अतुल शेठ आले, त्यांचं आणि माझं तुम्ही या ठिकाणी स्वागत केलं त्याबद्दल सर्व वडगावकर ग्रामस्थांना मनापासून धन्यवाद देतो. नवरात्र उत्सवाच्या विजयादशमीच्या सर्व वडगावकर ग्रामस्थांना मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. धन्यवाद.